काय? गप ना, खेळू दे ना, आद्याला खेळू दे ना. ओ, कंगवा कशाला हिला दिलाय?
चॉकलेट.
लहान लेकरांना कंगवा द्यायचा नसतो बाळा, ऐकत का नाही तू?
चॉकलेट.
दे ना तिला खेळायला एक दे.
बाप्पांचं, देव बाप्पांचं चॉकलेट आहे.
अरे दे ना, तोक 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 काय रे बाबा.
देव बाप्पाला.
देव बापाला द्या.
थांब, देतो बाटली संपवून. माझी झाले.
आणू, आद्याच्या हातातलं काढ ना, काय आहे बघ.
Good potty. Good सुसू. Good potty.
असं बोलतात का?
Good bye. Mamma, काय खाते?
नाही रे, काय ती आद्याने ना तोंडात ते हात घातलेला, तर ती वळवळ करते तोंडामध्ये. सच में?
नाही.
काय देव?
दाखव.
हा. हं?
दे ना मम्मा. मला पण.
काय देव?
तुझ्या तोंडातलं.
काय आहे?
तू खाते ते दे ना मला.
तांदूळ?
हा.
मग थांब. खाल्ले का तांदूळ? आ? तर आणू पिलू ना तांदूळ खातात, त्यांना ना तांदूळ खायला लय आवडतात आणि मी पण खाते. तर कोण कोण तांदूळ खातं त्यांनी कमेंट करून सांगा. काय होतं तांदूळ खाल्ल्यावर? हं?
पल्ली होती, पल्ली.
काय होतं? बडी. तर पिलूचं म्हण
दिल मोठा होतो, दिल.
काय?
तिकडचा दिल.
अयो, काय बोल.
तांदूळ खाल्ले पल्ली येते.
काय येते?
तांदूळ खाल्ले पल्ली येते.
परी येते. तर पिलूचं म्हणणं आहे तांदूळ खाल्ल्यावर परी येते. आणि तुझं काय म्हणणं आहे? तुझं काय म्हणणं आहे?
तांदूळ खाल्लं दिल येतं.
आता अनुचं म्हणणं आहे की तांदूळ खाल्ल्यावर दिल येतं. तर बघा, लहान मुलांचं ना डोकं म्हणजे काय बोलतील ते सांगता येणार नाही. म्हणूनच म्हणतात लहान मुलं खूप हुशार असतात, है ना? बरोबर ना? मग चूक? पिलू, बरोबर का चूक?
मला सोडलं.
कसं काय आहे ते? काय मला नाही कळत काय आहे ते. कोणता पक्षी? नाही कळत तर कसं असं. तर अनु हे शिकून आली शाळेतून, तर ते करते बघा.
माझं तुझं पेन्सिल.
ए थांब सर बाजूला. अनु कशी करते बघ. पडशील मागे मागे पडशील.
मी तुझ्याशी मोठी आहे.
<laughs> चुकलं. रिटर्न. हां चल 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 चल. अनु हे शिकली बघा शाळेतून. नाही चल बाळा पटकन कर चल. चुकतंय कसं काय रे बाळा? कसं आहे मग, कसं आहे? आपल्या दोघीला कसं येत नाही? कसं करायचं? चुकतंय बाळा आपलं.
असं लावायचं, असं करायचं.
अरे बापरे, मला तर येत नाही. कसं रे?
Mamma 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 mamma.
ओ उडी मारू नको.
स्पायडरमॅन.
काय चाललंय, काय चाललंय?